नमस्कार. आज आपण ज्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ते केवळ पुस्तक नाहीये, तर तो एक आरसा आहे. असा आरसा जो तुम्हाला तुमचे आजचे रूप नाही, तर तुमचे उद्याचे यशस्वी रूप दाखवतो, ज्याचं नाव आहे भारतातील लाखो तरुणांचे आयुष्य बदलणाऱ्या सोनू शर्मा यांचं लिखित यशाचे चोवीस अध्याय. हे पुस्तक म्हणजे सोनू शर्मा यांच्या पंचवीस वर्षांच्या अनुभवाचे, त्यांच्या संघर्षाचे आणि त्यांनी शून्यातून उभ्या केलेल्या साम्राज्याचे सार आहे. यात श्रीरामांचा आदर्श आहे, हनुमानजींची निष्ठा आहे, चाणक्याची कूटनीती आहे आणि आजच्या युगातील वेल्थ मॅनेजमेंटचे शास्त्रही आहे. आज आपण प्रकाश आणि आर्या या दोन पात्रांच्या माध्यमातून या चोवीस अध्यायांचा प्रवास करणार आहोत. प्रकाश, जो तुमच्या आमच्यासारखाच गोंधळलेला आहे, आणि आर्या, जिने अपयशालाच आपली ताकद बनवले. तर तयार आहात? हेडफोन्स लावा, वही पेन घ्या आणि जगाची धावपळ काही मिनिटांसाठी विसरून जा. अध्याय एक, विचारांची किमया, the power of thinking. यशाची पहिली पायरी बाहेरच्या जगात नाही, तर तुमच्या दोन कानांच्या मध्ये असलेल्या मेंदूत सुरू होते. पहिला अध्याय आहे तुमची विचारसरणी. सोनू शर्मा नेहमी म्हणतात, इंसान अपनी औकात से ज्यादा न तो कमा सकता है और न ही बन सकता है. तुमची औकात तुमचे विचार ठरवतात. प्रकाशची गोष्ट पाहूया. प्रकाशला वाटायचं की श्रीमंत होण्यासाठी बापाचा पैसा लागतो. तो नेहमी म्हणायचा, माझं नशीबच खराब आहे. पण हे पुस्तक त्याला आणि तुम्हालाही पहिला धक्का देते. तुमचे बाह्य जग हे तुमच्या आंतरिक जगाचे प्रतिबिंब आहे. जर तुम्ही आतून दरिद्री विचार करत असाल, तर बाहेर महाल उभे राहूच शकत नाहीत. या अध्यायाचा गाभा हाच आहे. तुम्हाला तुमची सॉफ्टवेअर बदलावी लागेल. रोज स्वतःला सांगा, मी जिंकण्यासाठी जन्माला आलो आहे. ही पोकळ बडबड नाही, हे न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग आहे. अध्याय दोन, संशयाचा नाश, श्रीकृष्णाचा संदेश. आता वळूया दुसऱ्या आणि अत्यंत शक्तिशाली अध्यायाकडे. तुम्हाला माहिती आहे का, जगात सर्वात जास्त स्वप्नांचा खून कशामुळे होतो? पैशाअभावी? नाही. वेळेअभावी? नाही. स्वप्नांचा खून होतो सेल्फ डाऊटमुळे. सोनू शर्मा इथे महाभारताचा संदर्भ देतात. अर्जुनासारखा सर्वश्रेष्ठ धनुर्धर, ज्याच्या रथावर साक्षात त्रैलोक्याचे स्वामी श्रीकृष्ण आहेत, तरीही तो थरथर कापतोय. का? कारण त्याच्या मनात संशय निर्माण झाला आहे. मी हे करू शकेन का? मी जिंकलो तरी काय मिळणार?
श्रीकृष्ण त्याला गीतेत सांगतात, संशयात्मा विनश्यती. ज्याच्या मनात संशय आहे त्याचा नाश अटळ आहे. मित्रांनो, आज आपण अर्जुनासारखेच आहोत. आपल्याकडे डिग्री आहे, टॅलेंट आहे, इंटरनेट आहे, पण तरीही आपण सुरुवात करायला घाबरतो. लोक काय म्हणतील? मी नापास झालो तर? हा अध्याय शिकवतो की संशय हे यशाचे सर्वात मोठे विष आहे. आत्मविश्वास हीच तुमची खरी ढाल आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा जग तुमच्यावर विश्वास ठेवू लागतं. अध्याय तीन, भीतीवर विजय. तिसरा अध्याय हा खुद्द लेखकाचा सर्वात आवडता अध्याय आहे, बजरंगबली हनुमान. जरा त्या दृश्याची कल्पना करा. अफाट समुद्र समोर आहे. इतर सर्व वानर, अंगद, जामवंत विचार करत बसले आहेत, कोण जाणार, कसे जाणार? पण हनुमानजी शांत आहेत. त्यांना भीती वाटत नाही का? सोनू शर्मा म्हणतात, हनुमानजींना भीती वाटत नाही कारण त्यांना असंभव हा शब्दच माहीत नाही. जेव्हा लक्ष्मणजी बेशुद्ध पडले तेव्हा हनुमानजींनी प्रश्न विचारला नाही, संजीवनी कशी ओळखायची? डोंगर किती उंच असेल? रात्र किती उरली आहे? नाही, ते उडाले. औषध नाही समजलं, त्यांनी अख्खा डोंगर उचलला. हे आहे सोल्युशन ओरिएंटेड व्यक्तिमत्व. आपण काय करतो? सर, मला इंग्लिश येत नाही म्हणून मी इंटरव्ह्यूला गेलो नाही. सर, माझ्याकडे लॅपटॉप नाही
म्हणून मी काम सुरू केले नाही.
हनुमानजी शिकवतात, कारणे देऊ नका, उपाय शोधा. भीती तेव्हाच पळून जाते जेव्हा तुमचे ध्येय भीतीपेक्षा मोठे असते. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर याचा अर्थ तुमचे स्वप्न अजूनही पुरेसे मोठे नाहीये. अध्याय चार, योग्य नशा करा. Choose your addiction. चौथा अध्याय वाचून तुम्हाला धक्का बसेल. शीर्षक आहे, नशा करा. नशा? हो, पण दारूचा किंवा सिगारेटचा नाही. आजची तरुण पिढी पबमध्ये, डिस्कोमध्ये आणि सोशल मीडियाच्या रीलमध्ये नशा शोधतीये. पण हा अध्याय सांगतो, जर नशा करायचाच असेल तर यशाचा नशा करा, मेहनतीचा नशा करा. ज्याप्रमाणे व्यसनी माणसाला त्याची तलफ भागवल्याशिवाय चैन पडत नाही, तशीच अस्वस्थता तुम्हाला तुमचं ध्येय पूर्ण करण्यासाठी वाटली पाहिजे. जोपर्यंत मी माझे टार्गेट पूर्ण करत नाही तोपर्यंत मी झोपणार नाही. हा आहे कामाचा नशा. जेव्हा तुमचे काम हाच तुमचा नशा बनतो तेव्हा तुम्हाला वीकेंडची वाट पाहावी लागत नाही. स्वतःला विचारा, तुम्हाला कशाचा नशा आहे? नेटफ्लिक्सचा की तुमच्या साम्राज्याचा?
अध्याय पाच.
ध्येय निश्चिती. ज्याला हेच माहीत नाही की त्याला कुठे जायचे आहे, त्याला जगातील कोणताही रस्ता तिथे नेऊ शकत नाही.
या अध्यायात स्मार्ट गोल्सची संकल्पना मांडली आहे. यात तीन गोष्टी आहेत. एक, स्पेसिफिक. मला श्रीमंत व्हायचे आहे असं ठरवणं चुकीचं आहे. त्याऐवजी मला एक कोटी कमवायचे आहेत ही मानसिकता बरोबर ठरते. कारण जेव्हा तुम्ही एक ठराविक रक्कम निश्चित करता, तेव्हा तुम्ही तुमच्या यशाच्या वाटेने पहिलं पाऊल टाकलेलं असतं. दोन, मेजरेबल, मोजता येण्यासारखे. तीन, टाइम बाउंड, किती तारखेपर्यंत. प्रकाशने जेव्हा हे पुस्तक वाचले तेव्हा त्याने पहिली गोष्ट केली, आपले ध्येय एका कागदावर लिहिले आणि ते भिंतीवर चिकटवले. सोनू शर्मा म्हणतात, जो दिखता है वही बिकता है. तसेच जे डोळ्यांसमोर असते तेच मेंदूत कोरले जाते. तुमची स्वप्ने तुमच्या डोळ्यांसमोर ठेवा, व्हिजन बोर्ड बनवा, कारण जेव्हा ध्येय स्पष्ट असते तेव्हा रस्ता आपोआप सापडतो.
अध्याय सहा, आत्मस्वीकृती आणि सत्य.
सहावा अध्याय आपल्याला आरशात बघायला लावतो. तुम्ही कोण आहात? बऱ्याचदा आपण दुसऱ्यांसारखे बनण्याचा प्रयत्न करतो. मला अमुक स्टारसारखे व्हायचे आहे किंवा मला त्या व्यक्तीसारखा व्यवसाय करायचा आहे. अशावेळी तुम्ही या नादात आपली स्वतःची ओळख, ओरिजिनॅलिटी गमावता. हा अध्याय सांगतो, स्वतःला स्वीकारा. तुमच्यात काही कमतरता असतील, असू द्या. त्या कमतरतांवर काम करा, पण स्वतःचा तिरस्कार करू नका. देवाने प्रत्येकाला एक खास युनिक सेलिंग प्रपोजिशन देऊन पाठवले आहे. ते ओळखा. स्वतःवर प्रेम करा, कारण जो स्वतःचा आदर करू शकत नाही, जग त्याचा आदर कधीच करत नाही. अध्याय सात, वेळेचे व्यवस्थापन. हा आवाज ऐकू येतोय? हा तुमचा वेळ नाही, हे तुमचे आयुष्य संपत चालले आहे. सातवा अध्याय सर्वात महत्त्वाचा आहे, वेळ. जगात श्रीमंत असो वा गरीब, सर्वांच्या खात्यात रोज फक्त शहाऐंशी हजार चारशे सेकंद जमा होतात.
बिलगेट्सकडेही तेवढेच आहेत आणि तुमच्याकडेही.
मग बिलगेट्स श्रीमंत का? कारण त्यांना वेळेची गुंतवणूक करता येते आणि आपण वेळेचा खर्च करतो. सोनू शर्मा एक साधा नियम सांगतात, जे काम तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे घेऊन जात नाही ते काम तुमच्यासाठी कचरा आहे. सोशल मीडियावर तासनतास स्क्रोल करणे कचरा, निरर्थक गप्पा कचरा. या अध्यायात प्रायोरिटी मॅट्रिक्स समजून सांगितले आहे.
एक, महत्वाचे आणि तातडीचे. तुमच्या दैनंदिन गरजा यात येतात. दोन, महत्वाचे पण तातडीचे नाही. इथेच यश लपलेले आहे, जसे की व्यायाम, वाचन किंवा प्लॅनिंग असेल. In short, long term success. तीन, तातडीचे पण महत्वाचे नाही. चार, महत्वाचे नाही आणि तातडीचे नाही, जसं की रील स्क्रोलिंग असेल किंवा मनोरंजन. आजच तुमचा वेळ कुठे लीक होतोय ते तपासा. अध्याय आठ, सवयींची शक्ती. आठवा अध्याय सांगतो, माणूस आपले भविष्य घडवत नाही, माणूस आपल्या सवयी घडवतो आणि सवयी त्याचे भविष्य घडवतात. तुम्ही सकाळी किती वाजता उठता? तुम्ही काय वाचता? तुम्ही निगेटिव्ह लोकांशी बोलता की पॉझिटिव्ह? या छोट्या छोट्या सवयीच तुमचे साम्राज्य बनवतात. Compound effect. आपण ऑटोमिक हॅबिटच्या समरीमध्ये सविस्तरपणे कंपाऊंड इफेक्ट बघितला होता. कुणाकुणाला आठवत आहे त्यांनी कमेंट करून सांगा. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नाही त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी तो तुमच्यासाठी लावतो आहे, तरी तो व्हिडिओ नक्की बघा. रोज एक टक्का सुधारणा केली तर वर्षाच्या शेवटी तुम्ही सदोतीस पट सुधारलेले असता. पण जर रोज एक टक्का आळस केला तर तुम्ही शून्यावर येता. चांगली सवय लावायला सुरुवातीला त्रास होतो. सकाळी पाच वाजता उठणे कोणाला आवडते? कुणालाच नाही. पण यशस्वी लोक तेच करतात जे त्यांना आवडत नाही, कारण त्यांना माहीत आहे की त्याचे परिणाम त्यांना आवडणारे असतील.
अध्याय नऊ, निर्णय घेण्याची कला, डिसिजन मेकिंग.
नववा अध्याय प्रकाशच्या आयुष्यात मोठा बदल घडवतो. प्रकाश नेहमी निर्णय घ्यायला घाबरायचा. मी बिझनेस सुरू केला आणि तो बुडाला तर? यावर हा अध्याय उत्तर देतो. निर्णय न घेणे हा सुद्धा एक निर्णयच आहे आणि तो बऱ्याचदा चुकीचा असतो. सोनू शर्मा म्हणतात, वेगाने निर्णय घ्या. चुकीचा निर्णय घेतला तरी चालेल, कारण त्यातून अनुभव मिळेल, पण कुंपणावर बसून राहू नका. यशस्वी लोक निर्णय घेतात आणि मग त्या निर्णयाला बरोबर सिद्ध करण्यासाठी रक्ताचे पाणी करतात. रतन टाटा यांचे प्रसिद्ध वाक्य तुम्हाला माहीत असेलच, मी योग्य निर्णय घेण्यावर विश्वास ठेवत नाही, मी निर्णय घेतो आणि मग त्यांना योग्य ठरवतो. अध्याय दहा, सातत्य, कन्सिस्टन्सी. दहावा अध्याय यशाची गुरुकिल्ली आहे, सातत्य. दगड फोडणाऱ्या माणसाला तुम्ही पाहिले आहे का? तो नव्याण्णव घाव घालतो, दगड फुटत नाही, पण शंभरव्या घावावर दगड दुभंगतो.
मग त्या आधीच्या नव्याण्णव घावांचा काहीच उपयोग नव्हता का? होता.
त्यांनीच तो दगड आतून कमकुवत केला होता. यालाच म्हणतात सातत्य. बरेच लोक जोशमध्ये जिम लावतात, चार दिवस जातात आणि सोडून देतात. एखादा कोर्स एनरोल करतात, पण आठवडाभरात त्यांना ते खूप कठीण भरायला सुरुवात होती. सोनू शर्मा निक्षून सांगतात, टिकून राहा. जेव्हा तुम्हाला सोडावेसे वाटेल तेव्हाच तुम्ही यशाच्या सर्वात जवळ असता. ज्याच्याकडे टॅलेंट कमी आहे पण सातत्य जास्त आहे, तो टॅलेंटेड पण आळशी माणसाला नक्कीच हरवतो.
अध्याय अकरा. शिकत रहा.
ज्या दिवशी तुमचे शिकणे थांबले, त्या दिवशी तुमचे जिंकणे थांबले. जगातील सर्वात श्रीमंत गुंतवणूकदार वॉरन बफे दिवसातील पाच तास वाचतात. बिल गेट्स वर्षाला पन्नास पुस्तके वाचतात. आणि आपण? हा अध्याय सांगतो की आपली डिग्री हे शिक्षणाचे शेवटचे टोक नाही. खरे शिक्षण तर कॉलेजच्या बाहेर सुरू होते. स्वतःवर खर्च करा, नवीन कौशल्य शिका, Communication skills, digital marketing, sales या गोष्टी शिका. मेंदूला खुराक द्या. अध्याय बारा. अपयशाला आलिंगन. बारावा अध्याय आर्याची कथा सांगतो. आर्याने खूप प्रयत्न केले, पण ती एका परीक्षेत नापास झाली. तिला वाटले सर्व संपले. पण या अध्यायाने तिला नवी दृष्टी दिली. अपयश म्हणजे शेवट नाही, तो फक्त एक वळण आहे. प्रत्येक यशस्वी माणसाचा इतिहास उघडून पहा.
तो अपयशांच्या शाईनच लिहिलेला आहे.
केएफसीचे कर्नल सँडर्स एक हजारपेक्षा जास्त वेळा नाकारले गेले. हा अध्याय तुम्हाला फीडबॅक मेकॅनिझम शिकवतो. अपयशाकडे बघून रडू नका, त्यातून धडा घ्या. मी कुठे कमी पडलो, पुढच्या वेळी मी काय वेगळे करू शकतो, हा दृष्टिकोन ठेवा. अध्याय तेरा. चाणक्य नीती, रणनीतीचे महत्त्व, the strategy of Chanakya. आता आपण प्रवेश करत आहोत शहाणपणाच्या विभागात. तेरावा अध्याय भारताच्या सर्वात महान गुरूंना समर्पित आहे, आचार्य चाणक्य. फक्त मेहनत करून यश मिळत नाही, त्याला रणनीती, स्ट्रॅटेजीची जोड लागते. चाणक्यांनी एका सामान्य मुलाला, चंद्रगुप्ताला, भारताचा सम्राट बनवले, ते केवळ त्यांच्या बुद्धीच्या जोरावर. तुमच्या शत्रूला कधीही कमी लेखू नका. तुमचा स्पर्धक काय करतोय यावर नजर ठेवा. तुमची गुपिते कोणालाही सांगू नका. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत शांत रहा. साधनांपेक्षा साधना अर्थात डेडिकेशन महत्वाचे आहे. चाणक्यांकडे सैन्य नव्हते, पण त्यांच्याकडे योजना होती. आजच्या कॉर्पोरेट जगात, राजकारणात किंवा व्यवसायात चाणक्य नीती आजही तंतोतंत लागू पडते. भावनिक होऊ नका, व्यावहारिक बना.
अध्याय चौदा, नेतृत्व गुण, लीडरशिप स्किल्स. लीडर कोण असतो? जो हुकूम देतो? नाही. सोनू शर्मा म्हणतात, लीडर तो आहे जो रस्ता ओळखतो, त्या रस्त्यावर चालतो आणि इतरांना तो रस्ता दाखवतो. या अध्यायात जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दावर खूप जोर दिला आहे. जेव्हा टीम जिंकते तेव्हा खरा लीडर मागे उभा राहतो आणि जेव्हा टीम हरते तेव्हा लीडर पुढे येऊन जबाबदारी घेतो. तुम्हाला जर मोठे व्हायचे असेल तर लोकांच्या समस्या सोडवणारे बना. मी काय मिळवू शकतो यापेक्षा मी काय देऊ शकतो हा विचार करणाराच खरा लीडर होतो. अध्याय पंधरा, मर्यादेचे महत्त्व, श्रीराम, कॅरेक्टर आणि इंटेग्रिटी. यशाच्या शिडीवर चढताना अनेकदा लोक आपली मूल्य विसरतात, पण सोनू सर इथे प्रभू श्रीरामांचे उदाहरण देतात. राम फक्त त्यांच्या शक्तीमुळे जिंकले नाहीत, तर त्यांच्या चारित्र्यामुळे जिंकले. त्यांनी रावणाला मारल्यावरही लक्ष्मणाला सांगितले, जा, रावणाकडून ज्ञान घे. विचार करा, शत्रूच्या पायाशी बसून शिकण्याची विनम्रता. आज आपण शॉर्टकट शोधतो, कोणाला तरी फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. पण हा अध्याय इशारा देतो, जे यश चारित्र्य गमावून मिळते ते जास्त काळ टिकत नाही. तुमची क्रेडिबिलिटी हीच तुमची खरी संपत्ती आहे. अध्याय सोळा, संगत आणि वातावरण, पॉवर ऑफ असोसिएशन. तुम्ही त्या पाच लोकांची सरासरी आहात ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचा वेळ घालवता. जर तुम्ही पाच जुगारी लोकांमध्ये राहिलात तर सहावे जुगारी तुम्ही असाल. जर तुम्ही पाच उद्योजकांमध्ये राहिलात तर सहावे उद्योजक तुम्ही असाल. हे कडवट सत्य आहे. सोनू शर्मा म्हणतात, याचा अर्थ त्यांचा अपमान करा असा नाही, तर त्यांच्या नकारात्मक विचारांपासून दूर राहा.
गरीब मित्रांना सोडा
गरुडाला जर उंच आकाशात भरारी घ्यायची असेल तर त्याने कबुतरांशी मैत्री करून चालत नाही. तुमचे वातावरण बदला, तुमचे भविष्य आपोआप बदलेल.
अध्याय सतरा, संभाषणाचे कौशल्य,
कम्युनिकेशन स्किल्स. जगात तुमच्याकडे कितीही ज्ञान असू दे, पण जर तुम्हाला ते मांडता येत नसेल तर त्या ज्ञानाची किंमत शून्य आहे. सोनू शर्मा स्वतः एक उत्तम वक्ते आहेत. ते सांगतात की कम्युनिकेशन म्हणजे फक्त बडबड करणे नाही, योग्य शब्द निवडणे, योग्य टोन वापरणे आणि सर्वात महत्त्वाचे, ऐकणे. जेव्हा तुम्ही एक चांगले लिस्नर बनता तेव्हाच तुम्ही उत्तम बोलू शकता. लोकांची मने जिंकता आली पाहिजेत. जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा समोरच्याला वाटले पाहिजे की हा माझ्या हिताचे बोलतोय. तुमची बॉडी लँग्वेज आणि आत्मविश्वास तुमचे अर्धे काम सोपे करतात.
अध्याय अठरा, विक्री कौशल्य, the art of selling. अनेकांना विकणे किंवा सेलिंग म्हटल्यावर लाज वाटते, पण हा अध्याय तुमचा भ्रम दूर करतो. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्ती काहीतरी विकत आहे. अमिताभ बच्चन अभिनय विकतात, विराट कोहली किंवा रोहित शर्मा त्यांचा खेळ विकतात.
राजकारणी विचार विकतात. विकणं म्हणजे ते त्यांच्या कौशल्यानं यशाच्या शिखरावर जाऊन पोचतात.
मग तुम्ही विकायला का घाबरता? सेल्स म्हणजे लोकांना मदत करणे. जेव्हा तुम्ही तुमचे प्रॉडक्ट कोणाला देता, तेव्हा तुम्ही त्यांची समस्या सोडवत असता. हा दृष्टिकोन ठेवा. रिजेक्शनला घाबरू नका. प्रत्येक नाही तुम्हाला होच्या जवळ घेऊन जाते. जर तुम्हाला विकता आले, तर तुम्ही उपाशी कधीच मरू शकत नाही. अध्याय एकोणावीस, पैशाचे मानसशास्त्र, सायकॉलॉजी ऑफ मनी. एकोणीसावा अध्याय एका अशा विषयावर आहे ज्याबद्दल समाजात खूप गैरसमज आहेत. पैसा. आपल्याला शिकवले जाते, पैसा सर्व अनर्थाचे मूळ आहे. जास्त पैसे आले की माणूस बिघडतो. सोनू शर्मा या मानसिकतेवर तोफ डागतात. ते म्हणतात, गरीब राहणं हे काही मोठेपण नाही. जर तुमच्याकडे पैसा नसेल तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना चांगले उपचार देऊ शकत नाही, मुलांचे शिक्षण करू शकत नाही, गरिबांना मदत करू शकत नाही. पैसा
ते स्वातंत्र्याचे खूप मोठे साधन आहे.
पैशाचा आदर करा. आर्थिक साक्षरता वाढवा. फक्त कष्ट करून श्रीमंत होता येत नाही, तर पैशाचे नियोजन करून श्रीमंत होता येते. अध्याय वीस, नेटवर्क मार्केटिंग आणि व्यवसाय. विसावा अध्याय सांगतो, पाईपलाईन तयार करा. एकविसावे शतक हे नेटवर्कचे आहे. तुम्ही एकटे किती काम करणार? दिवसाला चोवीस तासांपेक्षा जास्त काम तुम्ही करूच शकत नाही. मग श्रीमंत लोक काय करतात? ते लोकांचे नेटवर्क उभे करतात. Your network is your net worth. हा अध्याय आपल्याला नोकरी करणाऱ्या मानसिकतेतून बाहेर काढून व्यवसाय करणाऱ्या मानसिकतेकडे नेतो. ॲक्टिव्ह इन्कमवर अवलंबून राहू नका. पॅसिव्ह इन्कम, अर्थात झोपेत असतानाही पैसा तयार करा. त्यासाठी टीम बनवा, सिस्टीम बनवा. अध्याय एकवीस, आरोग्य हीच संपत्ती. समजा तुम्ही करोडपती झालात, पण तुम्ही I C यूमध्ये आहात. त्या पैशाचा काही उपयोग आहे का? नाही. तुमचे शरीर हे तुमचे पहिले मंदिर आहे. तरुण वयात आपण पैशाच्या मागे धावून आरोग्य गमावतो आणि म्हातारपणात तेच आरोग्य मिळवण्यासाठी कमवलेला पैसा घालवतो. रोज व्यायाम करा, चांगला आहार घ्या, कारण एक निरोगी शरीरच मोठ्या स्वप्नांचे ओझं पेलू शकते.
अध्याय बावीस, समतोल आणि कुटुंब, वर्क लाईफ बॅलन्स. यशाची व्याख्या काय? फक्त बँक बॅलन्स नाही. जर तुम्ही शिखरावर पोहोचलात आणि तिथे तुमचे यश साजरे करायला तुमचे कोणीच नसेल, तर ते यश एकाकी आहे. प्रभू श्रीराम आणि भरत यांचे प्रेम आठवा. हा अध्याय शिकवतो की करिअर महत्त्वाचे आहेच, पण त्यासोबत तुमचे आई वडील, जोडीदार आणि मुले ही तुमची खरी ताकद आहेत. त्यांना वेळ द्या. Giving time is giving life. अध्याय तेवीस, राष्ट्रनिर्माण आणि सेवा, कॉन्ट्रीब्युशन आणि नेशन बिल्डिंग. तुम्ही देशासाठी काय करता आहात? भारताला महासत्ता बनवायचे असेल तर प्रत्येक तरुणाला आत्मनिर्भर व्हावे लागेल. उद्योजक बना. रोजगार मागणारे नाही, तर रोजगार देणारे बना. सफलता तब अधूरी है जब तक वह किसी और के काम ना आए. जेव्हा तुम्ही समाजाला काही परत देता, तेव्हा निसर्ग तुम्हाला भरभरून देतो. अध्याय चोवीस, कृतज्ञता आणि समाधान, ग्रॅटिट्यूड आणि इनर पीस. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. चोवीसावा अध्याय आपल्याला कृतज्ञता शिकवतो. आर्याची गोष्ट इथे संपते. तिला समजले की यश हे धावण्यात नाही, तर समाधानात आहे. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल ईश्वराचे आभार माना. तक्रार करणे थांबवा. हा अध्याय अध्यात्माशी जोडला गेला आहे. जेव्हा तुम्ही शांत असता, आनंदी असता, तेव्हा तुम्ही जास्त उत्पादक म्हणजेच प्रोडक्टिव्ह असता. रोज रात्री झोपताना त्या तीन गोष्टी आठवा ज्यासाठी तुम्ही ऋणी आहात. यश म्हणजे काय? स्वतःच्या अटींवर जगणं
आणि रोज रात्री शांत झोप लागणे.
इतकी सोपी व्याख्या आहे यशाची. तर मित्रांनो, हे होते यशाचे चोवीस अध्याय. ही चोवीस पावले तुम्हाला सामान्यतेच्या दरीतून उचलून महानतेच्या शिखरावर नेऊ शकतात. पण लक्षात ठेवा, ज्ञान ही ताकद नाही, ज्ञानाचा वापर ही ताकद आहे. Knowledge is not power, execution is power. आज तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, छान वाटलं, प्रेरणा मिळाली. पण जर तुम्ही यातले काहीच केले नाही, तर उद्याचा दिवसही आजच्यासारखाच असेल. आज, आत्ता, या क्षणी एक शपथ घ्या आणि कॉमेंट करून मला कळव की मी माझी परिस्थिती बदलेन किंवा मी कुठलीच तक्रार करणार नाही आणि मी अचूकपणे स्वतःची जबाबदारी घेईन.
कोणती गोष्ट तुम्ही आजपासूनच सुरू करणार आहात? हे सुद्धा मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्स केवळ वाचत नाही, तर प्रत्येकाला रिप्लायसुद्धा करतो, कारण ते माझे कर्तव्य आहे.
जर तुम्हाला हे पुस्तक विकत घ्यायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मी म्हणेन की स्वतःवर ही छोटीशी गुंतवणूक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या त्या मित्राला पाठवा ज्याला ह्याची खरी गरज आहे. कदाचित तुमचे एक शेअर त्याचे आयुष्य बदलू शकते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ध्येयानं, एका नवीन जोशानं. तोपर्यंत शिकत रहा, पुढे जात रहा. धन्यवाद.